मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आर्णी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाही.
आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील नगरसेवक पदाचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार नाना उर्फ वैभव दत्ता माघाडे यांचे पाना ह्या एक नंबर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. यांची निवडणूक निशाणी आहे पाना, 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 पाना. तरी पाना ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
आधुनिक तंत्रज्ञानाचे ज्ञान असलेले तडफदार व जनतेच्या सेवेसाठी आणि हितासाठी सदैव प्रयत्नशील नेतृत्व असणारा उमेदवार लक्षात ठेवा. पाना, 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 पाना. ध्यानात ठेवा. पाना, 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 पाना. आणि विजयी करा. पाना, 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 पाना. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, लोकप्रिय अपक्ष उमेदवार नाना उर्फ वैभव दत्ता माघाडे यांची निवडणूक निशाणी आहे पाना, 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 पाना. तरी पाना ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. काम की रफ्तार बढ़ाना है, बटन दबाओ अपना पाना है.
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.